संपूर्ण जीवन सोबत घालवल्यानंतर पतीपत्नींची सोबतच अंत्ययात्रा काढण्यात आली. वयोवृद्ध असलेल्या पतीच्या निधनानंतर काही वेळात पत्नीनंही आपले प्राण सोडल्याची हृदयविदारक घटना हिंगोलीच्या बासंबा गावामध्ये घडली. नामदेव रामनाथ पवार तर समिंद्राबाई नामदेव पवार असं मयत पतीपत्नीचं नाव आहे. दरम्यान गावकऱ्यांनी दोघांचेही अंत्यसंस्कार करून एकाच वेळी दोघांनाही श्रद्धांजली अर्पण केली आहे. नामदेव पवार व समिंदराबाई पवार हे वृद्ध दाम्पत्य बासंबा गावामध्ये वास्तव्यास होते. यात पतीचे वय पंच्याऐंशी तर पत्नीचे वय वर्ष ऐंशी असल्याची माहिती नातेवाईकांनी दिली आहे. दोघांचेही वय झाल्याने वृद्धापकाळामुळे दोघांची प्रकृती गेल्या काही दिवसांपासून ठीक नव्हती. घरी अठरा विश्व दारिद्र्य असलेल्या या पतीपत्नीने आपल्या सांसारिक जीवनात नेहमी एकमेकांना साथ देत संसाराचा गाडा यशस्वीपणे ओढला. या पतीपत्नीला दोन मुले, एक मुलगी, नातवंड असा मोठा परिवार आहे. दरम्यान आजारपणामुळे नामदेव पवार यांचा मृत्यू झाला. याची माहिती पत्नी समिंदराबाई यांना समजली. त्यामुळे त्यांचा जीव कासावीस होऊन पतीच्या मृत्यूनंतर अवघ्या काही तासातच पत्नीनं देखील प्राण सोडले. आयुष्यभर साथ देणाऱ्या या पतीपत्नींची अंत्ययात्रा देखील सोबतच काढण्यात आली. या घटनेमुळे संपूर्ण बासंबा गावासह परिसरावर शोककळा पसरली होती.